प्रसारक मंडळाला उद्या 7 जुलैला परवा 70 वर्ष पूर्ण होऊन 71 वर्षामध्ये पदार्पण करणार आहेत. 1954मध्ये ज्या ज्या लोकांनी संस्था त्यावेळची दूरदृष्टीपणा ठेवून ही संस्था ज्यांनी काढली, त्या हयात नाही त्यांना या ठिकाणी आदरांजली अर्पण करतो आहे. आजच्या या असलेल्या आमच्या पत्रकार परिषदेला शालेय समितीचे चेअरमन सन्माननीय RS Sawant, या संस्थेचे संधी लेखापाल सन्माननीय तुकाराम रासम मुंबई, अंतर्गत हिशोबनीस शालेय समितीचे कार्यतत्पर कार्यक्षम आमचे संचालक प्राचार्य सन्माननीय दळवी सर, सुपरवायझर सन्माननीय बुरान सर आणि सर्व उपस्थित पत्रकार, संस्थेच्या वतीने तुम्ही आज ह्या संस्थेच्या पत्रकार परिषदेला आज उपस्थित राहिला. संस्थेच्या वतीने, शालेय समितीच्या वतीने प्रथम तुमचं स्वागत करतो आहे. आज या संस्थेला 70 वर्ष पूर्ण होत असतेवेळी आज मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ह्या उपक्रमाअंतर्गत तालुका स्तरावरती प्रथम क्रमांकाचं 3 लाखाचं बक्षीस ह्या संस्थेला मिळालेलं आहे. तसंच जिल्हा स्तरावरती सुद्धा ह्या जिल्ह्यातील ज्या काही 227 माध्यमिक शाळा ज्या आहेत यामध्ये जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाची शाळा 11 लाख रुपयाचं बक्षीस या संस्थेला मिळालेलं आहे. त्याबद्दल शालेय समिती असेल, संस्थेचे प्राचार्य, सर्व शिक्षक वर्ग यांना मनापासून धन्यवाद देतो. पूर्वी शाळा या दशकोशी पुरती मर्यादित होती. आज या शाळेमध्ये अगदी कणकवली तालुक्यातील बहुसंख्य मुलं ह्या इंग्रजी माध्यमाची शाळा असेल, सायन्स असेल, आज 11वी junior college arts commerce science आणि माध्यमिक 8वी साधारण 5वी ते 10वीपर्यंत आज सेमी इंग्लिश सेमी माध्यमाची शाळा या ठिकाणी चालू आहे. आज तालुका स्तरावरती तालुक्यातील बरीचशी मुलं या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. जवळजवळ 920 मुलं ह्या संस्थेमध्ये आज ज्युनियर कॉलेजपर्यंत शिक्षण घेत आहेत आणि निश्चित साधारण 10 वर्ष सातत्याने 100% रिझल्ट आर्ट्स कॉमर्स सायन्स आणि मला माध्यमिक 10वीचा 100% रिझल्ट लागतो आहे. 12वी सायन्समध्ये साधारण 90%च्या वरती, इवन तुमच्या असलेल्या जी काही CET असेल, नीट असेल, यामध्ये सुद्धा चांगले मार्क्स आमच्या मुलांना एंट्रन्समध्ये मिळालेले आहेत. आज ह्या ग्रामीण भागामध्ये कोणत्याही प्रकारचे क्लास नसतेवेळी आज जी मुलं या ग्रामीण भागामधनं तालुक्यामधनं जी येत आहेत, आमच्या शिक्षकांनी जी काय शिस्त आणि जे गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचं काम जे आमच्या शिक्षकांनी केलेलं आहे आणि त्यामुळेच आज या संस्थेमध्ये ही संस्था दशकृतीपुरती मर्यादित न राहता तालुका स्तरावरती, जिल्हा स्तरावरती या संस्थेमध्ये मुलं आज शिक्षण घेत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आज या ठिकाणी राबवले जात आहेत. विशेषतः अटल टिंकरिंग लॅब जी नीती आयोगामधनं जवळजवळ आम्हाला या जिल्ह्यामध्ये जे 6 शाळांना मिळाले त्यामध्ये या कनेडी संस्थेला मदत आम्हाला 20 लाख रुपयाची मिळालेली आहे. ह्याच्यामध्ये इंजिनिअरिंगची नॉलेज किंवा त्याची आवड निर्माण व्हावी म्हणून या अटल टिंकरिंग लॅबचा उपयोग आम्हाला निश्चित या माध्यमिक शाळेतल्या मुलांना होणार आहे आणि त्याचा प्रशिक्षित स्टाफसुद्धा आम्हाला नीती आयोगाकडनं मिळालेला आहे. त्यानंतर एक कॉमर्सची मुलं असतील किंवा इथल्या बचतीची सवय मुलांना लागावी म्हणून आम्ही पाचवीपासून विद्यार्थी बँक आम्ही चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये मुलांना अगदी मुलांना ठेवी गोळा करणं म्हणजे बचत करणं आणि त्यातनं मुलांना ज्यावेळी शालेय उपयोगी वस्तू असतील, त्यांना ज्यावेळी सहलीसाठी 200, 400, 500 रुपये ज्यावेळी गरज लागेल त्यावेळी त्यांना नाममात्र व्याजावरती कर्ज देणं आणि ही बँक विद्यार्थ्यांनी चालवावी. विद्यार्थ्यांचंसुद्धा ग्राहक भांडार सहकारी तत्वावरती रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि विद्यार्थी बँकसुद्धा आज आम्ही चालू केलेली आहे. तिसरा, ह्या वर्षी नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही पुण्याची असलेली कॉस्ट टू कनेक्ट आणि दुसरी भगीरथ प्रतिष्ठान या दोन संस्थेच्या माध्यमातून आणि कनेडी गट शिक्षण प्रसारक मंडळाच्या आर्थिक योगदानातून 4 ट्रेड आपण कौशल्य विकास 8वी आणि 9वी उद्याच्या 7 जुलैला सन्माननीय खासदार अरविंद सावंत यांच्या शुभ हस्ते आम्ही त्याचं उद्घाटन करणार आहोत. आणि ही लॅब मला वाटतं जिल्ह्यातील सुद्धा ज्या 5 आणि 6 शाळांमध्ये ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालू होणार आहे, त्याच्यामध्ये ही शाळा असेल आणि याच्यामध्ये 8वी 9वीच्या विद्यार्थ्यांना ऊर्जा आणि पर्यावरण असेल, इलेक्ट्रिकलचं त्यामध्ये नॉलेज असेल, शेती आणि बागायतचं नॉलेज असेल आणि फूड टेक्नॉलॉजी, विशेषतः फूड टेक्नॉलॉजीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ तयार करणं, त्याचं असलेलं हे मार्केटिंग करणं, बजेटिंग करणं आणि त्याचं पॅकिंग, म्हणजे मुलांना या ठिकाणी त्याचं नॉलेज व्हावं मार्केटिंगपर्यंत, म्हणजे तो पदार्थ तयार करून मार्केटमध्ये नेणं, ही फूड टेक्नॉलॉजीसुद्धा ज्या ज्या गोष्टी गरज आहे. फक्त पुस्तकी ज्ञानावरतीच ही संस्था आता विद्यार्थ्यांना शिक्षण देणार नाही आहे, तर नाविन्यपूर्ण शिक्षण म्हणजे टेक्नॉलॉजीमध्ये मिळेल. शेती बागायतीमध्ये जी मुलांची ओढ कमी झालेली आहे, म्हणजे एखादं आंब्याचं काजूचं कलमसुद्धा त्यांनी बांधावं, स्वतःच्या त्यांच्या परसबागेमध्ये असलेली भाजीपाला, परसबागेमध्ये त्यांच्या शेतकऱ्याच्या मुलांना लागणारा बेड कसा तयार करावा, भाजी कशा पद्धतीने त्याची वेगवेगळ्या पद्धतीने ती त्याची उगवणी करावी, त्याचं संगोपन कसं करावं आणि झाडांचं संगोपन, त्याची कलमंसुद्धा त्यांना बांधता येतील. म्हणजे ह्या प्रशालेमधून 10वी झालेला विद्यार्थी उद्या त्याला हे जे काय कौशल्य विकासाचं जे प्रशिक्षण दिलं जाणार आहे त्यातनं त्याला उद्या 4 पैसेसुद्धा स्वतः त्याला कमवता येतील, स्वतःच्या पायावर तो उभा राहू शकतील. आणि म्हणून हे शिक्षण कौशल्य विकासचं उद्या 7 जुलैला खासदार अरविंदजी सावंत असतील, पुढारीचे निवासी संपादक शशिकांत सावंत आणि ज्यांनी या संस्थेला पार्श्व चांगल्या प्रकारची गीतं तयार करून केलेली आहेत असे श्रीकांत सावंत आणि आमचे संधी लेखापाल सन्माननीय तुकाराम रासम यांच्या उपस्थितीत आम्ही 7 जुलैला याचा शुभारंभ करतो आहे. आणि निश्चित सर्व आमचे संस्थाचालक जे आहेत आणि शालेय समिती यांच्या सर्वांच्या सांघिक प्रयत्नातून आज ही संस्था 70 वर्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जात आहेत. आणि मला आजही तो काळ आठवतो आहे की 2004मध्ये आमच्या भागातील मुलांना कणकवलीमध्ये सायन्स कॉलेजला ॲडमिशन मिळत नव्हतं. 2 किंवा 4 विद्यार्थ्यांना सायन्स कॉलेजला ॲडमिशन मिळत होतं. आज मी अभिमानाने सांगेन की आमचं विना अनुदानित सायन्स कॉलेज आहे. 11वीमध्ये 100 मुलं या कणकवली तालुक्यातली आहेत. आमच्याजवळ 93 ते 94 टक्क्याचा आज या ठिकाणी 12वी सायन्सला प्रथम आलेला विद्यार्थी या ठिकाणी आहे. आणि म्हणून आमच्या जवळजवळ असलेल्या ह्या 20 ते 22 वर्षामध्ये जवळजवळ 10 ते 12 आज डॉक्टर झालेले आहेत आमच्या सायन्स कॉलेजमुळे. आणि JJKM Nair हॉस्पिटलला BSc nursing असेल, पॅरामेडिकल असेल, ह्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज ही मुलं त्या ठिकाणी नोकरीला लागलेली आहेत. आज आम्हाला संस्था चालक म्हणून आम्हाला निश्चित अभिमान वाटतो आहे की आपण ह्या संस्थेने आज शिक्षणातून समृद्धी हा मूलमंत्र जोपासून ह्या संस्थेने 70 वर्षामध्ये जी काही कामगिरी केलेली आहे त्याच्याबद्दल निश्चित सर्व संस्थाचालक आमचे असतील, शालेय समिती असतील आणि विशेषतः प्राचार्य आणि त्यांचे सर्व शिक्षक वर्ग यांना मी मनापासून धन्यवाद देतो की या 70 वर्षाच्या प्रगतीमध्ये त्यांचं योगदान आहे. आणि उद्या जो आमचा कौशल्य विकास उद्याच्या 7 जुलैला चालू होतो आहे, यामध्ये सुद्धा आमचे असलेले शिक्षक वर्ग आणि शालेय समिती चांगली मेहनत घेऊन यामधनं 10वीमधनं जे विद्यार्थी बाहेर पडतील हे शैक्षणिक अभ्यासक्रमासोबत स्वतःच्या पायावरती उभं राहण्याच्या दृष्टिकोनातून आज कौशल्य विकासमधनं ते यशस्वी होतील. आणि हे शिक्षण आम्ही निश्चित असं काय म्हणणार नाही, पण शासनाला सुद्धा आमच्या संस्थेच्या असलेल्या उपक्रमाची त्यांना भविष्यामध्ये दखल घ्यावी लागेल असं काम आमची निश्चितच संस्था करेल असा मला निश्चित सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त या असलेल्या संस्थेमध्ये मुलं चांगली व्हावीत आणि जे शिक्षण इथल्या गरीब शेतकऱ्यांच्या मुलांना आज मला वाटतं वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या परीक्षा आमच्या होत आहेत, विशेषतः कालच गोवा रिजनमध्ये जे पंतप्रधान मोदींची खेळाडू निर्माण व्हावे ऑलिम्पिकसाठी म्हणून त्यांनी जी योजना जाहीर केली आहे खेलो इंडियामध्ये, गोवा रिजनमध्ये आमची या ठिकाणी सादिये नावाचा इयत्ता 8वीमधल्या विद्यार्थ्याची गोवा रिजनमध्ये त्याची खेलो इंडियामध्ये त्याची निवड झालेली आहे. आणि मला वाटतं सर्व त्याचा खर्च पूर्णपणे प्रशिक्षणाचा खर्च ह्या केंद्र सरकारमार्फत उचलला जाणार आहे.
यापूर्वी राष्ट्रीय स्तरावरती कॅरममध्ये आमची असलेली दिशा चव्हाण हिने राष्ट्रीय स्तरावरती कप्तानपदावरती सुद्धा तिने काम केलेलं आहे. सातत्याने 14 वर्षाखालील सातत्याने 3 वर्ष तिने ह्या देशामध्ये कॅरममध्ये तिने नावलौकिक मिळालेलं आहे. तर शैक्षणिक गुणवत्तेसोबतसुद्धा ह्या प्रशालेने सुद्धा खेळाडू निर्माण व्हावे, देशी खेळ असतील, चांगल्या देशी खेळाचं त्यांना नॉलेज व्हावं, त्या दृष्टिकोनातून सुद्धा ह्या संस्थेच्या शिक्षकांनी अहोरात्र अशी मेहनत घेतलेली आहे. आणि भविष्यात हे मिळालेलं यश आमचे सर्व असलेले शिक्षक सातत्याने यश टिकवण्यासाठी प्रयत्न करतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि हे जास्तीत जास्त संस्थेचं यश आपण या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये तुमच्या माध्यमातून पोहोचावं एवढी विनंती करतो आणि तुम्हाला मी या ठिकाणी धन्यवाद देतो. नाही, संस्थेचा उपक्रम आहे याच्यामध्ये जे पुण्याची संस्था आणि भगीरथ प्रतिष्ठान यांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन आहे. जी पुण्याची संस्था जी आहे या संस्थेला आम्ही 3,60,000 रुपये आम्ही त्यांना देणार. ही लॅब त्यांनी जी उभी केली आहे आणि त्यांचं जे प्रशिक्षण जे आहे त्याचं प्रशिक्षकसुद्धा आम्हाला 5 जे आहे, म्हणजे याच्यामध्ये शेती बागायतीमध्ये असणारे असेल, ऊर्जा पर्यावरणमध्ये असेल, फूड टेक्नॉलॉजीमध्ये असेल. फूड टेक्नॉलॉजीमध्ये आमचा एक ब्रँड तयार होईल. उद्या समजा जे आम्ही येणाऱ्या ह्या वर्षी करू त्यातनं आमचं एक प्रॉडक्ट फूड टेक्नॉलॉजीमध्ये बाहेर पडेल आणि मग विद्यार्थ्यांनी मार्केटिंग करणं. आता शेती बागायतीमध्ये आमचे प्रत्येक विद्यार्थ्यांना परसबाग आम्ही बियाणं दिलेलं आहे, पारंपरिक बियाणं, त्यांनी ते घरी त्याची बियाण्यांची असलेली परसबाग तयार करावी, त्यातनं जो भाजीपाला तयार होईल तो इथल्या मार्केटमध्ये त्यांनी विकावा. त्यांना मार्केटिंगची पुस्तकी ज्ञानामधले मार्क आम्हाला अपेक्षित नाही आहे, त्यांना दैनंदिन त्याच्या असलेल्या व्यवहारामध्ये त्यांना त्या गोष्टी समजल्या पाहिजे. अगदी कुक्कुटपालनसुद्धा जे आहे, इथे कुक्कुटपालनची शेड उभारली जाईल, गाईची सुद्धा एक शेड उभारली जाईल, शेळी मेंढीची शेड उभारली जाईल, की ते नॉलेज या परिसरात मिळालं पाहिजे. आज जवळजवळ आम्ही 300 पक्षी अशा आमच्या 60 विद्यार्थ्यांना आम्ही दिलेले आहेत, 5-5 पक्षी साधारण 25 जानेवारीला, की त्यातनं त्यांनी एक कमवा आणि शिकाई योजना राबवली पाहिजे. जी अंडी असतील ती अंडीसुद्धा त्यांनी मार्केटमध्ये जाऊन विकली पाहिजे, त्यातनं त्यांना 4 पैसे मिळाले पाहिजे. हे उपक्रमसुद्धा शेतीपूरक व्यवसायाचं सुद्धा त्यांना चांगली आवड विद्यार्थ्यांना निर्माण व्हावी ते सुद्धा उपक्रम इथे राबवले जाणार आहे. म्हणजे आता जे विद्यार्थी शेणाचा वास आल्यानंतर ज्या ठिकाणी नाक मुरडत आहेत ते नाक इथला आमच्या शाळेचा विद्यार्थी मुरडू शकणार नाही. मग कुक्कुटपालन असेल, इथे बायोगॅससुद्धा जे आहे पारंपरिक आपण ऊर्जा जी म्हणतो तो बायोगॅससुद्धा भगीरथ प्रतिष्ठानच्या माध्यमातून उभारण्यात आलेला आहे, की यामध्ये बायोगॅसचं महत्त्व जे आहे ते सुद्धा इथे मुलांना समजेल.
उद्देश एकच आहेत की भोकमपट्टी करून विद्यार्थी आमच्या प्रशालेतून बाहेर पडू नये. इथल्या दैनंदिन त्याला व्यवहारातलं जे शैक्षणिक ज्ञान आहे त्याला मिळालं पाहिजे आणि तो कुठेही जगाच्या पाठीवरती आमच्या प्रशालेचा विद्यार्थी कमी पडता कामा नये, हे शिक्षण देण्याचा आमच्या संस्थेचा मानस आहे. आणि म्हणून ही संस्था दशकृषीला मर्यादित न राहता आज तालुका आणि जिल्ह्यातली सुद्धा मुलं ह्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. भविष्यात आमचा ह्या ठिकाणी हॉस्टेल जो आहे, हॉस्टेल उभारण्याचा सुद्धा आमचा मानस आहे, जेणेकरून जिल्ह्यातील मुलांना ह्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था होईल आणि त्यांना शिक्षण घेणं सोपं होईल. हे इकडे तिकडे टाकण्याऐवजी त्या बायोगॅसमध्येच आहे, म्हणजे त्यातनंसुद्धा ऊर्जा निर्माण होईल, याचं नॉलेज विद्यार्थ्यांना मिळेल. म्हणजे उद्या बायोगॅस इथे झाल्यामुळे यातले काही विद्यार्थी आपल्या घरीसुद्धा आपल्या आईवडिलांना सांगतील की बायोगॅस. दुसरं आम्ही जे नॉलेज त्यांना देतो आहे, बँकिंगचं नॉलेज तर देतोच आहे, पण दुसरं देतो आहे की त्यांना ज्या ज्या शासकीय योजना आहेत त्याचं नॉलेज होऊन त्यांच्या आईवडिलांना जे काय अर्ज शासकीय योजनेचे करावे लागत आहेत त्याचंसुद्धा आम्ही आठवड्यातनं त्यांना प्रशिक्षण देतो आहे की कृषी खात्याच्या योजना कुठच्या, MSCBकडचा शेतीपंप असेल किंवा त्याचं जे सौर पंप असेल, म्हणजे ह्याचंसुद्धा कसे अर्ज करावे, तहसीलदारकडे कोणता अर्ज करावा, तुमच्या घरामध्ये एखाद्याचं दुःखद निधन झालं तर वारस तपासासाठी त्या विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने अर्ज तलाट्याकडे गेलं पाहिजे, हे सुद्धा नॉलेज आम्ही, हे धडेसुद्धा आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांना देतो आहे. दुसरं आम्ही 11वी 12वी ह्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेचं नॉलेजसुद्धा आम्ही देतो आहे. आणि 11वी 12वीमध्ये आम्ही इंग्रजी टायपिंग जे शासकीय नोकर भरतीला जे लागतं आहे, इंग्रजी 40, मराठी 30 टायपिंग आणि MSc IT आणि टॅली हे चारही कोर्स आमचा 12वीतला विद्यार्थी इथनं त्याला 12वी ज्यावेळी तो पास होईल, 12वी पाससोबत ही चारही सर्टिफिकेट त्याच्याकडे असतील, उद्या त्याला गव्हर्नमेंटच्या नोकरीला तो कुठेही पात्रता म्हणून अर्ज करू शकेल. हे सुद्धा आम्ही ह्या वर्षीपासून चालू करतो आहे, टायपिंग इंग्रजी मराठी. आणि दुसरं मुलींना मानव साधन संस्थेच्या वतीनं आम्ही शिवण क्लास चालू केला आहे, कमवा आणि शिका, टाकाऊमधनं टिकाऊ, म्हणजे जी आता रद्दी आमच्या शिक्षकांच्या घरी पेपर असतील, माझ्या घरी संस्थाचालकांच्या घरी असतील, ती रद्दी इथे गोळा करायची आणि त्यातनं ज्या काही कागदी पिशव्या तयार करणं, जे कापड घरी कोणाचे असेल ते गोळा करणं आणि त्यातनं कापडी पिशव्या करून त्यातनं ज्या मुलींची घरची परिस्थिती कठीण असेल त्यांनीसुद्धा इथे 6 शिलाई मशीन ठेवलेल्या आहेत. त्यातनं ज्यांनी फावल्या वेळामध्ये कमवा आणि शिका ह्या योजनेमध्ये त्यांनी शिलाईचं काम करतात, शिलाईचं ट्रेनिंग दिलं जातं आहे मानव साधन संस्थेमार्फत, की जेणेकरून त्याचं हे नॉलेज मिळेल आणि त्यातनंसुद्धा त्या मुलींना 4 पैसे कमावता येतील, ही सुद्धा योजना चालू केलेली आहे. पण इंग्रजी मराठी टायपिंग, टॅली आणि तुमचं असलेले MSc IT 12वीच्या विद्यार्थ्याला जे आहेत साधारण 450 विद्यार्थी यांना कंपल्सरी हे आम्ही केलेलं आहे आणि येणाऱ्या वर्षापासून चालू होईल आणि त्यांना ते सर्टिफिकेट 12वीमध्ये मिळेल.
म्हणजे सरकारी नोकर भरतीला आमचे सर्व विद्यार्थी पात्र होतील परीक्षेला बसायला.
माझं पूर्ण नाव. त्याच्यानंतर आम्ही तिकडे जयेश दुरी सर हे आम्हाला शिकवत होते. तिकडे खेळताना आमचं नोटीस आली की खेलो इंडिया सिलेक्शन आहे गोवा, गोवा स्टेट. तिकडे मग आम्ही गेलो. आम्ही गेल्यावर तिकडे त्यांनी असे ट्रेनिंग वगैरे घेतलं नाही आणि असं सांगितलं नाही. आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी बोलले की तुम्हाला नंतर मग नोटीस वगैरे कळेल. आणि नंतर मग काल आम्हाला नोटीस आली, तिकडे ते ईमेल IDवरती पाठवलेलं
सिलेक्शन.
आणि त्याच्यात सिलेक्शन झालं. हो, बॅडमिंटन.
त्यामध्ये प्रभाव जास्त जो पडला ह्याच्यामध्ये पूर्णपणे गुणवत्ता तर एक आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये जी वेगवेगळ्या ज्या काही स्कॉलरशिपच्या परीक्षा आहेत, ह्या स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये विद्यार्थी चमकलेले आहेत. तुमचे जे काही राष्ट्रीय खेळ जे आहेत ह्या ह्याच्यामध्ये राष्ट्रीय स्तरावरती आलेले आहेत. आणि विशेषतः स्वच्छतेमध्ये पर्यावरण राखण्याच्या दृष्टिकोनातून जे या परिसरात प्लांटेशन केलेलं आहे आणि विशेषतः पारंपरिक त्यांना जे जास्त हे जे झालं म्हणजे जे काय तुमचं हे पारंपरिक आंबा जो आहे ह्याचं फॉरेस्टमध्ये जे आम्ही काही लागवड आणि त्याचं जे हे म्हणतो आपण सीड बॉल जे आहे हे फेकणं वगैरे किंवा फॉरेस्टला आम्ही ज्या काही जनजागृती करतो, वन्य प्राणी असेल किंवा फॉरेस्टची झाडं तोडू नये, पर्यावरण राखावं आणि हे जे रायवळ आंब्याचं संवर्धन असेल किंवा सगळ्या प्रकारची रायवळ झाडं जी आहेत त्याचं संवर्धन करण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्यक्ष प्लांटेशन रस्त्याच्या शेजारी असेल, फॉरेस्टमध्ये असेल आणि ते उपक्रम इथे राबवलेले आहेत सगळे. आणि ह्याच्यामध्ये जे काही म्हणजे व्यवसायाच्या दृष्टिकोनातून आमच्याकडे कुक्कुटपालन असेल किंवा इतर जे प्रकल्प आम्ही मुलांना जे व्यावसायिक शिक्षणाचे जे आहेत त्या दृष्टिकोनातून स्पर्धा परीक्षा 11वी 12वीला म्हणजे फक्त अभ्यासक्रम शिकवणं आणि तो पुरा करणं आणि त्याच्यात मार्क मिळवणं ह्यापुरतं मर्यादित नाही आहे. आणि ज्याच्यामध्ये जे काही मानव साधन संस्थेकडनं जे मुलींना शिलाई मशीनचं ट्रेनिंग होतं 11वी 12वीच्या मुलींना, ते ट्रेनिंग इथे आता जवळजवळ 40 मुली ट्रेनिंग घेतात. त्याच्यामधनं कमवा शिका, टाकाऊमधनं टिकाऊ वस्तू तयार करणं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आणि लोकसहभाग म्हणजे संस्थेच्या असलेला सहभागातून ही जी काय संस्था उभी केली त्याचं हे आणि स्वच्छता आणि पर्यावरण गुणवत्ता आणि जिल्हास्तर आणि राज्यस्तरावर ज्या वेगवेगळ्या स्पर्धा झाल्या त्या स्पर्धेमध्ये मिळवलेली सगळी मुलांचं हे विशेष गुणवत्ता यातनं ह्याची निवड झालेली आहे संस्थेची. म्हणजे फक्त गुणवत्ता नाही, म्हणजे 10वीमध्ये एवढे मार्क, 12वीमध्ये ह्याला कमी मार्क आहेत, पण बाकीच्या ज्या अदर ॲक्टिव्हिटी ज्या आहे अदर ॲक्टिव्हिटीची त्यांनी त्या त्या ह्याला मार्क्स आहेत, त्यांचे क्रायटेरिया आहेत त्याचे, त्या त्या क्रायटेरियामध्ये ही संस्था बसली. आता इथे सुद्धा तुम्ही बघाल तर ही शाळा दशकृषीमध्ये होती. दशकृषीमध्ये आम्हाला 450च्या वर मुलं गेली नसती, पण आज आमच्याजवळ इथे 920 मुलं आहे.
आता हे यश काय आमच्या संस्थेचं आहे असंही म्हणतेवेळी शिक्षकांनी जी इथे मेहनत घेतली, शिस्तीचं पालन असेल, इवन इथे आमच्या आवारामध्ये मोबाईल आणायला बंदी आहे. तो मोबाईल कोणाचा असेल तर त्यांनी त्या ह्याच्यामध्ये घरी ठेवून यायचं आहे. इथे तंबाखूमुक्त म्हणजे शासनाने जाहीर केलं तंबाखूमुक्त शाळा पाहिजे, आम्ही त्याला विरोध केला, आम्ही लिहिणार नाही तंबाखूमुक्त. मुळात आमची शाळाच तंबाखूमुक्त आहे, म्हणजे आम्ही हे व्यसनच इथे मुलांना नाही आहे. कारण इथे आमचं सरप्राईज चेकिंग आहे मुलांकडे, त्याचं दप्तर तपासणं, खिसे तपासणं, तुम्ही बाहेरही तुम्हाला शिस्तीत वागावं लागेल, शाळेतही शिस्तीत, तर तुम्ही ॲडमिशन घ्या. आणि इथे आमचा जो पहिल्यापासून दृष्टिकोन जो आहे की त्यांना व्यावसायिक शिक्षण मिळालं पाहिजे. आम्हाला 99% मार्क्स मिळवणारे विद्यार्थी पाहिजेत, पण 99% मार्क्स मिळवणाऱ्या विद्यार्थ्याला शेतकऱ्याचा मुलगा असेल आणि घरात जर वडिलांनी त्याला सांगितलं ह्या काजूच्या झाडाला जाऊन खत घाल, त्याला ते नॉलेज नसेल तर वडील म्हणतात तू कुठे जाणार आहेस. एखाद्या खेळाचं नॉलेज नसेल तर तसं नको आहे. आणि म्हणून हे इतर शिक्षण जे आहे म्हणजे आज पर्यावरण, आज आम्हीच जर संस्थेने रायवळ आंबा लावला नाही तर ही मुलं झाडं तोडण्याचंच काम करणार ना. म्हणून झाडं तोडू नये याचं शिक्षण दिलं गेलं. मग झाडं लावावी फॉरेस्टमध्ये जाऊन, रस्त्याच्या कडेला लावा, ती झाडं जगवा. प्रत्येक विद्यार्थ्याला एक झाड दत्तक दिलेलं आहे, त्यांनी ते झाड म्हणजे साधारण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 1 लिटर बिसलेरीची पाणी जी असेल ती बॉटल त्यांनी दर दिवशी नेऊन त्या झाडाजवळ 1 लिटर तरी पाणी त्या झाडाला द्यायचं आहे. म्हणजे हे उपक्रम जे आहेत ना हे त्यांनी त्या ह्याच्यामध्ये करायचं आहे. स्पर्धा परीक्षा 11वी 12वीमध्ये म्हणजे त्यांना जनरल नॉलेज आज त्यांना म्हणजे कोणी विचारलं तर हे माहीत नाही ते माहीत नाही असं होता कामा नये. हे शिक्षण जर तुम्ही दिलं आणि सेमी इंग्लिशमधनं आम्ही दिलं आहे, म्हणजे मातृभाषा मराठी आणि इंग्रजी, व्यवसायाच्या दृष्टिकोनातून व्यावसायिक भाषा जागतिक तीसुद्धा त्यांना आली पाहिजे. मातृभाषेमधनं शिक्षण चांगलं दिलं जातं, त्या दृष्टिकोनातून त्यांना हे शिक्षण दिलं जात आहे आणि त्याची आवड आणि मला वाटतं जी शिस्त आणि गुणवत्ता आणि इतर उपक्रम जे त्यांना दैनंदिन व्यवहारात घरी उपयोगी पडतील, समाजात उपयोगी पडतील. आज आम्ही विद्यार्थी बँक चालू केली आहे. आज विद्यार्थी बँकेमध्ये ते 10 रुपये 20 रुपये जे त्यांना मिळत आहेत ती बचत करायची, त्यातनं त्यांनी कर्ज मुलांनाच द्यायचं आहे त्यांनीच, म्हणजे सहकारी तत्वावर त्यांची बॉडी असेल, 12वीत असणारा मुलगा त्याचा चेअरमन असेल, 8वीतला मुलगा संचालक असेल आणि त्यांनीच ते त्याची ती म्हणजे सहकाराची आवड इथे झाली पाहिजे त्यांना. हे शिक्षणसुद्धा इथे दिलं जात आहे आणि त्यातनं मग त्यांनी जे असेल ते त्यांना कर्ज देणं, मुलांना सहलीसाठी लागले 200 रुपये 500 रुपये वह्यांसाठी लागले, म्हणजे कशा पद्धतीने बँकिंग आहे सहज त्यांना समजतं आहे आणि बचतीचं महत्त्व आणि त्यांची गरज या बऱ्याचशा त्यांना हे शिक्षण दिलं जात आहे. मुलींनासुद्धा त्या पद्धतीत असेल म्हणजे अगदी कराटेचं शिक्षणसुद्धा मुलींना स्वतःचं स्वसंरक्षण करण्यासाठी कराटेचं शिक्षणसुद्धा इथे दिलं जात आहे. अगदी गायनाचंसुद्धा म्हणजे त्याच्यामध्ये बुवा गायनाचं ना ते सुद्धा इथे 15 दिवसातून आठवड्यातनं सुद्धा, म्हणजे फक्त पुस्तक शिक्षकांनी शिकवावं. म्हणजे इथे शाळा 10:10ची असेल, 10:30ची असेल, एक तास शाळा आमची आधी चालू होत्या आणि नंतर साधारण 45 मिनटं उशिरा सुटत्या. म्हणजे इथे कोणी पालकांनी आमच्याजवळ जादा वेळ मुलं आमच्या ताब्यात द्यायची आहे. आम्ही क्लासाला मुलं जाऊ नये असे आमचे या ठिकाणी पालकांना सांगणं आहे की क्लासाला घाला, याला आमचा क्लासासाठी जायला आमचा विरोध आहे संस्थेचा. तुम्हाला काय अडचण असेल आमच्या संस्थेशी बोला, क्लासाला घालून भूकंपट्टी नको. इथे तुम्ही सांगा, जादा वेळ आमचे शिक्षक तयार आहेत. आतासुद्धा आम्ही नर्सरी तयार केली आहे, म्हणजे जे रायवळ आंबे दरवर्षी कोणाच्या तरी परसबागमध्ये उगवत आहेत, आता तुम्हाला पाहता येईल आम्ही त्या पिशव्या आणलेल्या आहेत, मुलांकडनं ते आणलेले आहेत आम्ही रायवळ आंबे. यावर्षी त्याचं आम्ही संगोपन करणार आणि पुढच्या वर्षी ते आम्ही फॉरेस्टमध्ये लावणार. म्हणजे आता रायवळ आंबे उगवतात, पण उद्या ते साधारण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ते त्या ठिकाणी पाणी नसल्यामुळे हे होतात.
नाही, ते फॉरेस्टमध्ये लावतात त्याचे रिझल्ट चांगले आहेत.
त्याचे फॉरेस्टमधले रिझल्ट आता त्यातलं जे आहे 50 ते 60% जगलेले आहेत. कारण दरवर्षी आता आमच्या ह्या 8 दिवसात आमची मुलं फॉरेस्टच्या जागेमध्ये जाणार, फॉरेस्टला घेऊन, आणि ते जगलेले बघणं आणि नवीन लावणं. जास्त आम्ही रायवळ आंब्यावरती भर दिले आहे. आतासुद्धा आम्ही साधारण 500पर्यंत आंबे आमच्याजवळ आलेले आहेत, 500 ते 600. आम्ही त्याची नर्सरीसुद्धा तयार केलेली आहे. म्हणजे एक वर्ष त्याची उद्याच्या जूनपर्यंत जोपासना करणार आणि पुन्हा ते 500 लावायचे. उद्या त्यातले 150, 200, 250 तरी त्यातले जगतील.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.